नमस्कार, मी तनया, न्यूज अनकटच्या पुणे हायलाइटमध्ये आपलं स्वागत. सर्वप्रथम नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. वंदे मातरम गीताच्या 150 वर्षपूर्तीनिमित्त भव्य गौरव यात्रा. या प्रकरणातून शिकायला हवं, अजित पवारांचा पार्थला सल्ला. माझ्यावरच्या सर्व आरोपांची लवकरच उत्तरे देईन, Rupali Chakankar यांचं वक्तव्य. आणि जुन्नर येथील पिंपरी पेंढार हद्दीत पुन्हा बिबट्याचा वावर. आता पाहूयात महत्त्वाच्या बातम्या अगदी सविस्तर. राष्ट्रगीत वंदे मातरम या अमर गीताच्या 150व्या वर्षपूर्तीनिमित्त वंदे मातरम गौरव समितीच्या वतीनं भव्य गौरव यात्रा काढण्यात आली होती. ही यात्रा पुण्यातील भोपळे चौक ते अरोरा टॉवरपर्यंत काढण्यात आली. यात्रेत राष्ट्रप्रेम, संस्कृती आणि स्वाभिमानाचा जयघोष करत युवक, महिला, समाजसेवक, स्वयंसेवी संस्था आणि नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. ही यात्रा राष्ट्रीय एकात्मता, देशभक्ती आणि मातृभूमी प्रेम यांचा संदेश देत सर्व धर्म, समाज आणि वर्गांना एकत्र आणणारी ठरली. काल पुण्यात माध्यमांशी बोलताना Ajit Pawar यांनी Parth Pawar यांच्या नावावरून सुरू असलेल्या जमीन प्रकरणावर भाष्य केलंय. मला हा व्यवहार माहीत नव्हता. आता या प्रकरणातून शिकायला हवं, तज्ज्ञ माणसांचं मार्गदर्शन घेऊन पुढे निर्णय घ्यावेत असा सल्ला मी पार्थला देणार असल्याचं मत अजित पवारांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केलंय. रेव्हेन्यू विभाग या प्रकरणाची चौकशी करत असून कोणत्याही दबावाला बळी पडू नका असे निर्देश दिल्याचंही अजित पवारांनी यावेळी सांगितलंय.
कालही नियमावर बोट ठेवून चालणारा एक कार्यकर्ता होतो, आजही आणि उद्याही राहणार आहे. मी असल्या कुठल्या गोष्टीचं कधीच आयुष्यात समर्थन करणार नाही, मला ते पटतच नाही. एक थांब रे, एक थांब जरा. आणि हे सगळं होत असताना यामध्ये मी पार्थला, माझं काल काय झालं, माझे काल पण उशिरापर्यंत सगळे कार्यक्रम चालले आणि तिथून मी डायरेक्ट निघालो आणि इकडं आलो. पार्थ मुंबईमध्ये, मी उद्या रात्री मुंबईत जाणार आहे, परंतु मी मुंबईत गेल्यावर त्याला सांगणार आहे की हे जे काही प्रकरण झालं, हे प्रकरणावरून काही गोष्टी तुम्ही लोकांनी पण शिकल्या पाहिजेत, कारण माणूस अनुभवातनं नवीन नवीन शिकण्याचा प्रयत्न करतोय, त्याची सुरुवात आहे. तर पुन्हा अशा कुठल्याही पद्धतीनं काही लोकांनी काही फार आपला ज्यांच्यावर विश्वास असतो त्यांनी विश्वासाने काही गोष्टी सांगितल्या तरी त्याच्यातल्या तज्ज्ञ माणूस जो असतो, भले त्याला फी द्यावी लागली तरी चालेल, म्हणजे वकिलांना वकील सल्ला द्यायला, ॲडवाइस द्यायला हे करतात ना, त्याच्या प्रकारचा चांगल्या आपल्याकडे चांगले ॲडवायझर आहेत, चांगले वकील आहेत, चांगली टीम आहे, त्यांचा सल्ला घ्यावा. आणि
माझ्यावरच्या सर्व आरोपांची लवकरच उत्तरे देईन अशी प्रतिक्रिया राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकरांनी दिली आहे. मी काही कागदपत्रांची वाट पाहतीये, ती आली की पुराव्यासह येत्या काही दिवसांत माध्यमांशी बोलेन अशी माहिती त्यांनी पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नांवर दिली आहे.
ज्या पद्धतीने आरोप केले जातात त्या सगळ्या आरोपांचं उत्तर मी तुमच्यासोबत स्वतंत्र प्रेस घेऊन या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देईन. आणि तुम्हाला कल्पना आहे, माझ्या हातात कागद पुरावे असल्याशिवाय मी कोणत्याही गोष्टीचं वक्तव्य करत नाही. त्याच्यामुळे पुराव्यासहित तुमच्या बरोबर तुमच्या समोर बसेल.
काल पुण्यात राष्ट्रवादी पक्षाचे अध्यक्ष उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी काल सकाळपासून आपल्या पुण्यातील कार्यालयात मॅरेथॉन बैठका घेतल्या. दरम्यान त्यांच्या कार्यालयासमोर मास मुव्हमेंट संघटनेनं पार्थ पवारांच्या जमीन प्रकरणाविरोधात धरणे आंदोलन केलं. यावेळी आंदोलकांनी Ajit Pawar राजीनामा द्या अशा घोषणा देत पार्थ पवारांवर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे.
अहो, जमीन यांनी बळकावली तर यांनी परवानगी घेतली का? आम्ही परवानगी का घ्यावी? उंदीर कोण दाखल? आम्ही जेलला पण जायला तयार आहे. आम्ही आंबेडकर समाजाचे तरुण कार्यकर्ते आहेत. आम्हाला जेल काही नवीन नाही, पूर्वीपासून आम्ही जेल होत आलो नाही. आमच्या प्रमुख मागण्या दोनच आहेत, Ajit Pawar यांनी राजीनामा दिला पाहिजे आणि Parth Pawar ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल पाहिजे.
या बातमीसह वेळ झाली एका छोट्या विश्रांतीची. लगेचच परत येऊ, पाहत रहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. पाहुयात उर्वरित घडामोडी. जुन्नर येथील पिंपरी पेंढार हद्दीतील खडकमाळ येथील अरुण पोटे यांच्या राहत्या घराजवळ शनिवारी पुन्हा 2 बिबटे फिरत असल्याचं सीसीटीव्ही कॅमेऱ्यात दिसून आलंय. त्यामुळे येथे वन खात्यानं पिंजरा लावण्याची मागणी जोर धरू लागली आहे. यावेळी पाळीव कुत्र्यावर बिबट्यानं हल्ला करण्याचा प्रयत्न केला, परंतु या कुत्र्यानं बिबट्याचा हल्ला परतवत त्यांना पळवून लावल्याचंही सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये दिसून आलंय. या प्रकाराने पोटे यांनी संताप व्यक्त केलाय. लोहगाव विमानतळ ते पुणे शहराला जोडणारा जुना विमानतळ रस्त्याचं रूपडं लवकरच पालटणार आहे. या रस्त्याचं लवकरच सुशोभीकरण व सौंदर्यीकरण करण्यात येणार आहे. महापालिका कॉर्पोरेट सामाजिक बांधिलकी अंतर्गत या रस्त्यावर आकर्षक फुलझाडे, शोभिवंत वृक्ष, लँडस्केपिंग आणि रंगरंगोटीची कामं करणार आहेत. महापालिकेकडून पहिल्या टप्प्यात जुन्या विमानतळ रस्त्याचं सुशोभीकरण केलं जाणार असून दुसऱ्या टप्प्यात विमानतळ, विमाननगर, रामवाडी, येरवडा या नवीन विमानतळ रस्त्याचा समावेश असेल. लोणावळा ते तळेगाव दाभाडे नगर परिषद तसेच वडगाव नगरपंचायत सार्वत्रिक निवडणुकीची आचारसंहिता जाहीर झाली आहे. 10 नोव्हेंबर ते 17 नोव्हेंबर दरम्यान उमेदवारी अर्ज दाखल करायचे आहेत. अर्जांची छाननी, अर्ज माघारी या सर्व प्रक्रिया झाल्यानंतर 26 नोव्हेंबर रोजी उमेदवारांना निवडणुकीचे चिन्ह वाटप केले जाणार आहे. 2 डिसेंबर ही प्रत्यक्ष मतदानाची तारीख असेल. या बातमीसह वेळ झाली आहे पुणे हायलाइटमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.